शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री प्रदिप खाडे सर जामखेडसाठी. बघू शकतो आपण जी महोगणी आहे, आफ्रिकन महोगणी आहे, जी लावल्यानंतर एका वर्षात 15 ते 18 फूट उंची वाढत्या, सरळ वाढ असते. महोगणी म्हणजे कंपाऊंडला पण लावू शकतो किंवा याची शेती करू शकतो. महोगणीच्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड सरळ वाढते, याला फांदी नसत्या, मध्ये आंतरपिकं घेता येतात. लागवड अंतर आहे आपलं याचं 8 बाय 8, बांधाला लागवड केली तर 6 फुटाला करायची आहे. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता मधुकामिनी जर म्हटलं, महोगणी जर म्हटलं तर हे आपल्याला महोगणीचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे लाकूड आहे हे पूर्ण आपल्याला जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी वापरलं जाते. त्याचबरोबर या रोपाला जंगली झाड असल्यामुळे इतर पिकासारखं कीड रोग नाही, त्यामुळे आपल्याला उत्पादन जे आहे ते 8-10 वर्षामध्ये सरासरी एक झाड 12 ते 15 हजार रुपयाला जाते. रोप सरळ वाढत असल्यामुळे वसब होत नाही, त्यामुळे आपल्याला आंतरपीक घेता येतं. त्याचबरोबर महोगणीचं वैशिष्ट्य म्हणजे जर आपण सजीव कंपाऊंड म्हणून शेतीच्या बांधाला 6-6 फुटाला रोप लावलं तर आपल्याला सिमेंटचा जो पोल असतो तो 3 वर्षांनंतर तारा गंजला की पडतो. तर तसे न होता आपल्याला महोगणीचं झाड सरळ वाढल्यामुळं आपल्याला त्याचा फायदा आहे की कंपाऊंडसाठी महोगणीचा वापर आणि त्या कंपाऊंडच्या झाडातून आपल्याला उत्पादन हे पण मिळणार आहे. महोगणी सरळ वाढत असल्यामुळं पिकाला वसब होत नाही, एकच रूट असल्यामुळं कमी पाणी लागते, इतर पिकासारखं पाणी द्यायची गरज नाही, खताची फवारणीची गरज नाही. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जी आपण काम महोगणी भरतोय, महोगणी म्हटलं तर हे जे आहे आता रोपं सिलेक्शन करून भरायचं चाललेलं आहे. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते, बघू शकतोय. चांगली चांगली रोपं दिली जातात. रोप आपल्याला सर्व ठिकाणी हे 50 रुपयानं पोच होते. रोपाची उंची साधारण 1.5 ते 2 फूट असत्या आणि सरळ वाढत असल्यामुळं आपल्याला आंतरपिकं जरी घ्यायची असली तरी चालू शकतं. महोगणीचं वैशिष्ट्य म्हणजे आफ्रिकन महोगणी आहे, आतनं लाल कलर असतो. आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, त्याचबरोबर रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनांसाठी अनुदान घेता येतं. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच. त्याचबरोबर आपल्याकडे महोगणी जर म्हटलं तर 2 वर्षाची ही रोपं आहेत, 80 रुपयाला रोप बसते आणि हे 50 रुपयाला रोप बसते पोच आपल्याला. बघा खराब रोप वाढते ते बाजूला काढा मॅडम. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता जे प्रदिप खाडे सरांचं जामखेडसाठी लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आता गाडीत थप्पी कशी लावली जाते. ह्याच गाडीत आपण संगमनेरचा माल भरलेला आहे. मधुकामिनी असेल, लिंबू भरलेला आहे. तर अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेखाली अनुदान घेऊ शकतो. महोगणी म्हणजे आपण शेताच्या कंपाऊंडला 6-6 फुटाला जर लावलं तर आपल्याला इतर लोखंडी किंवा जाळी मारण्याची किंवा त्याचबरोबर लोखंडी अँगल लावण्याची गरज नाही, सिमेंटचा पोल उभा करण्याची गरज नाही. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.